श्रीराम. मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये जे सूर्यग्रहण आहे ते सूर्यग्रहण काय फळे देऊ शकते याचे आपण भाकीत पाहूया. सर्वप्रथम पुढे जाण्याच्या आधी मी एक गोष्ट सांगतो की जेव्हा ग्रहण होते किंवा अनेक ग्रहांचे संक्रमण होत असते किंवा युती होत असते त्याचा परिणाम आपल्याला लगेच त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पाहायला मिळत नसतो. त्यासाठी किमान दहा दिवस तरी जावे लागतात. आता हे जे ग्रहण आहे हे वृषभ राशीत लागणार आहे आणि वृषभ रास ही कालपुरुषाची धनस्थान दाखवणारी रास आहे आणि त्याच्यामध्ये वक्री बुधा आहे, राहू आहे, रवी आणि चंद्र असतील आणि त्यामुळे तिथे सूर्यग्रहण जे आहे आपणास दिसून येईल. आता हे जे सूर्यग्रहण आहे वृषभ राशीचं, नक्कीच ते धनस्थान जे आहे त्याची हानी करताना दिसून येणार आहे. त्या दिवशी किंवा तिथून पुढे दहा दिवस मी असं स्पष्टपणे आपल्या चॅनलच्या दर्शकांना एक अलर्ट करून ठेवतो की त्या दिवशी किंवा तिथून पुढे दहा दिवस जगात होणाऱ्या ज्या उलाढाली आहेत त्याचा अंदाज घेऊन आपण कुठल्या व्यवसायामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर करू शकता. आता हे जे सूर्यग्रहण आहे हे वृषभ राशीत होत आहे आणि प्रत्येक ग्रहाची सातवी दृष्टी आहे आणि ती सातवी दृष्टी जी आहे ती बलवान असते. मग हे जे सूर्यग्रहण आहे याची सातवी दृष्टी पडते आहे अष्टम स्थानावर आणि जेव्हा अष्टम स्थानावर ग्रहणाची दृष्टी पडते किंवा ह्या बुध राहू रवी चंद्र ह्या कुयोगाची दृष्टी जेव्हा अष्टम स्थानावर पडते तेव्हा अनेक गुप्त गोष्टी ज्या आहेत त्या समाजासमोर बाहेर येतात किंवा काही गुप्त हालचालींना वेग येतो आणि त्यामुळे धन स्थानाची किंवा धनहानी होताना समाजात दिसून येते. त्याच्यानंतर बुध रवी चंद्र आणि राहू हे द्वितीय स्थानामध्ये असतील कालपुरुषाच्या आणि आपणा सर्वांना माहित आहे द्वितीय स्थान जे आहे घसा संबंधीचं स्थान आहे. ते आपला स्वतःचा घसा, जीभ किंवा तोंडाला येणारी चव हे रिप्रेझेंट करतं आणि आपणा सर्वांना माहित आहे की सध्या जगामध्ये रोग जो आहे तो फार मोठ्या प्रमाणावर पसरलेला आहे. त्यामुळे मी इथं तुम्हाला फक्त अलर्ट करतो की प्रत्येकाने स्वतःची काळजी व्यवस्थित घेतली घ्यायची आहे आणि जे काही आपणाला शासनाने नियम घालून दिलेले आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करणं आवश्यक आहे. प्रत्येकाला स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळं मला काय म्हणायचं आहे हे आपण समजून घेऊ शकता, कारण की रवी बुध हे जे दोन ग्रह आहेत ते चांगले आहेत, त्यांची युतीही चांगली असते. रवी बुध युती जी आहे ती चांगली असते, पण सोबत तिथं राहू आणि चंद्र येणार आहेत. त्यामुळे ह्या रवी बुध युतीचं जे बळ आहे ते कुठं ना कुठं तरी कमी होणार आहे आणि त्याचे चुकीचे परिणाम जे आहेत ते जगात होताना दिसून येतील. ह्या आधी माझ्या फेसबुक पोस्टमध्ये मी एक सांगितलेलं आहे की पाश्चिमात्य देशांमध्ये, मी स्पेसिफिकली मेन्शन करतोय, पाश्चिमात्य देशांमध्ये आणि पूर्वेकडच्या देशांमध्ये मोठा भूकंप होऊ शकतो आणि तिथं काहीतरी वित्तहानी आणि धनहानी होताना आपणास दिसून येईल आणि जे सगळ्या जगांमध्ये त्याची चर्चा होईल. ह्याचं कारण असं आहे की वृषभ रास जी आहे ही भूमितत्वाची रास आहे, त्यामुळे नेहमी जेव्हा ग्रहण भूमितत्वाच्या राशीत लागतं त्यावेळेस ते भूमितत्व जे आहे ते असंतुलित होताना दिसून येतं. अर्थात याचा आपल्या देशावर काही चुकीचा परिणाम दिसून येणार नाही फारसा. त्यामुळे मला फक्त जाता जाता एकच आता शेवटचं मी अलर्ट करून जातो स्पष्टपणे की शेअर मार्केटमध्ये त्या काळामध्ये तुम्ही जर इन्व्हेस्ट करत असाल अलर्ट राहा, नवीन व्यवसायामध्ये इन्व्हेस्ट करत असाल अलर्ट राहा, कारण की धनस्थानात लागलेलं ग्रहण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे स्पष्टपणे आपले कमेंट जे आहेत ते नोंदवले तरी चालतील. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर.